salman khan मागची गेली पंधरा वर्ष बॉक्स ऑफिस आणि बॉलिवूडवर राज करणारा इंडियाचा सर्वात मोठा सुपरस्टार. सुरुवातीला फॅमिली ड्रामा सिनेमातून तो रोमॅन्टिक हिरो, आदर्शवादी मुलगा म्हणून प्रसिद्ध झाला. पुढे काही काळ अपयश त्याच्या पाठीवर वेताळासारखं चिटकून राहिलं. पण नंतर साऊथच्या प्रभुदेवानं वॉन्टेडमधून त्याला साऊथच्या ॲक्शनचा टच दिला आणि त्यानंतर salman khan सुलतान सिनेमापर्यंत बॉक्स ऑफिसवर सुपरहिट सिनेमाची रांगच लावत गेले. त्यानंतर सलमान खानच्या नावावर अनेक सिनेमे हिट झाले. वॉन्टेड नंतर दबंग, रेडी, दबंग टू, एक था टायगर, बजरंगी भाईजान, सुलतान असे एकापेक्षा एक सुपरहिट सिनेमातून त्याने दाखवून दिलं की तो बॉलिवूड सिनेमाचा भाईजान आहे. पण मागच्या चार पाच वर्षात सलमानच्या करिअरवर शनीची नजर पडली का तर त्याचे घराचे वासे फिरले. सलमान जो सिनेमा काढतोय त्याच्या पोस्टर ट्रेलरची हाईप पण होते, पण थिएटरमध्ये सिनेमा लागला मग रेस थ्री असू दे, टायगर थ्री असू दे, असे कितीतरी सलमान खानचे सिनेमे हे थिएटरात गळ पडले. आणि आता त्यात एक आणखीन नवीन नाव ॲड झालंय, ते म्हणजे salman khan यांचा नुकताच रिलीज झालेला सिनेमा sikandar. दरवर्षी ईदच्या मुहूर्तावर न चुकता एक तरी चित्रपट भेटीला आणणाऱ्या सलमान यांच्या चाहत्यासाठी मोठ्या थाटामाटामध्ये sikandar सिनेमा भेटीला आणला, पण लोकांनी त्याच्याकडे सपशेल तोंड फिरवलं. रिलीज नंतर तिसऱ्याच दिवशी sikandar बॉक्स ऑफिसवर डिझास्टर ठरला. सिकंदरने अपेक्षेपेक्षा खूपच कमी कमाई केली असून सलमानच्या करिअरमध्ये पहिल्यांदाच इतका मोठ्या चित्रपटाचे शो थिएटरमधून हटवले जात आहेत. एकीकडे दुसऱ्या सुपरस्टारचे सिनेमे पंच्याहत्तर हजार कोटी ओची ओपनिंग करताना दिसतायत, तर sikandar पहिल्याच दिवशी सव्वीस कोटी आणि दुसऱ्या दिवशी एकोणतीस कोटी आणि तिसऱ्या दिवशी फक्त एकोणीस पूर्णांक पाच कोटीची कमाई केलेली आहे. त्यामुळे अभिनेता सलमान खानचा स्टारडम कमी झालाय का असा प्रश्न पडू लागलाय. आता salman khan बॉक्स ऑफिसचा sikandar का ठरला नाही, सलमानचे ग्रह का फिरले, याची पाच कारणं आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर sikandar सिनेमा तुम्ही नक्कीच पाहिला असेल, मी देखील sikandar सिनेमा पाहिलाय, पण तो का नाही चालला या ह्यावर माझ्या मनात देखील प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळेच तो प्रश्नचिन्ह तुमच्या मनात देखील असणार आहे. त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण sikandar सिनेमा खरंच खूपच छान होता आणि मला तर वाटलेलं की हा सिनेमा देखील हिट जाईल, पण तो का हिट गेला नाही, का चालला नाही, ह्याची जी पाच कारणं आहेत तीच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भाईजानच्या sikandar या सिनेमाच्या आधी किसी का भाई किसी की जान हा सिनेमा गेल्या वर्षी ईदच्या मुहूर्तावर रिलीज झाला होता. Sikandarची कमाई ही किसी का भाई किसी की जान यापेक्षा बरीच म्हणावी लागेल, पण एकूणच सलमान खानच्या नवीन चित्रपटांना प्रेक्षक पाठ फिरवत असल्याचं दिसून येत आहे. तर मित्रांनो, नव्वद मध्ये अख्ख्या बॉलिवूडमध्ये तीन खानपैकी सलमान खानचं मजबूत फॅन फॉलोविंग होतं, पण टायगर जिंदा है यानंतर सलमानचा चाहता वर्ग कमी होताना दिसला. त्याची काही कारणं आहेत, कोणती काय ती बघूया. तर नंबर एक, ॲक्शन हिरोच्या पर्सनॅलिटीला जाणारा सलमान खानचा लुक आता संपत चाललाय. म-, मित्रांनो, वॉन्टेड किंवा दबंगमध्ये जो सलमान ॲक्शन करताना दिसला होता तो आता स्क्रीनवर दिसत नाही. उगाच तोंडावर पडलेल्या सुरकुत्या ओढून ताणून विलनला मारणारा सलमान ॲक्शन हिरो कमी, मालकाकडे पगार मागणारा हतबल कर्मचारी जास्त वाटतो. तर दोन हजार दहा ते दोन हजार सतरा हा काळ त्याच्यासाठी जाम लकी ठरला. पुढे दोन हजार सतरा सलमानच्या ट्यूबलाईटमुळे त्याच्या करिअरला ग्रहण लागलं होतं, पण ते ग्रहण फार काळ राहिलं नाही, कारण त्याच वर्षी आलेल्या टायगर जिंदा है या सिनेमाने थिएटरमध्ये प्रचंड गर्दी केली. त्यावेळी या चित्रपटाने जवळपास तीनशे चाळीस कोटीची कमाई केली. टायगर जिंदा है त्याच्यापूर्वी दोन हजार सोळा मध्ये सुलतान आणि दोन हजार पंधरा मध्ये बजरंगी भाईजान या चित्रपटांनीही तीनशे कोटी रुपयांचा निव्वळ कलेक्शनचा टप्पा ओलांडला होता. त्यामुळे salman khan अजूनही तीनशे कोटीपेक्षा जास्त कमाई करणारे चित्रपट देणारा टॉप स्टार आहे असं म्हटलं जातंय. तीनशे कोटीच्या क्लबची सुरुवात ही आमिर खानच्या पीकेनी दोन हजार चौदा मध्ये केली होती, पण फक्त तीन वर्षात सलमान त्यात अव्वल ठरला. तर शाहरुखने तोपर्यंत या क्लबमध्ये एंट्री केली नव्हती. सलमानच्या सुपरस्टारचा हायेस्ट पॉइंट होता, पण त्यानंतर उतरती कळा सुरू झाली. दोन हजार सतरा नंतर सलमान बहुतेक त्याच्या जुन्या चित्रपटांच्या सिक्वेलमध्ये दिसला. टायगर जिंदा है हा त्याचाच एक सिक्वल होता. त्यानंतर तो दबंग थ्री, रेस थ्री आणि टायगर थ्री मध्ये दिसला. त्याचा नवीन चित्रपट राधे सुद्धा दोन हजार नऊच्या ब्लॉकबस्टर वॉन्टेडच्या चित्रपटावर आधारित होता. त्यामुळे त्या काळात नवीन कोणती गोष्ट सलमानला घेऊन आलीच नाही, त्यामुळे प्रेक्षकांनी पाठ फिरवल्याचं सांगितलं जातंय. नंबर दोन, सलमानच्या एकसूत्री भूमिकामुळे त्याच्या नव्या फेस चित्रपटांना प्रेक्षकांचेही तेच हात हाल झाले. साऊथमध्ये महेश बाबू आणि हिंदीत सलमान तोंडावरती माशी उठू देणार नाही इतकी खतरनाक ऍक्टिंग करतात. म्हणजेच अगदी सुरुवातीपासूनच salman khan सुपरमॅन सारखा असला पाहिजे अशा दृष्टीने त्याला डिरेक्ट केलं जातं. त्यात थोडी लव्ह स्टोरी असली पाहिजे, काही ठिकाणी देशभक्ती, समाजसेवा असली पाहिजे. ह्या व्यतिरिक्त एकतरी गाणं असं असायला पाहिजे ज्यात तो स्वतः नाचतोय तर आणि तरच तो सिनेमा हिट ठरतो. असा ग्रह तयार करून त्यांच्यासाठी सिनेमे डिझाईन केले जातात. पण बदलत्या काळानुसार प्रेक्षकांची टेस्ट ही बदलत चालली आहे. लोकांना काहीतरी नवीन हवंय, तेच तेच पाहून लोक कंटाळलेले असतात आणि त्यामुळे कदाचित दोन हजार सतरा नंतर सलमानची एकही चित्रपट तीनशे कोटी रुपये कमवू शकली नाही. खरंच तर गेल्या आठ वर्षात त्याचा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट टायगर थ्री आहे, ज्यानं दोनशे पंच्याऐंशी कोटी कमवले. दोन हजार सतरा पासून त्याच्या कोणत्याही चित्रपटातील प्रमुख पात्र बजरंगी भाईजान मधील बजरंगी, दबंग मधील चुलबुल पांडे, किक मधील डेव्हिल आणि वॉन्टेड मधील राहदी इतकं लोकप्रिय झालेलं नाही. खरं तर आता प्रत्येक चित्रपटामध्ये सलमान स्वतः एका रूपात दिसतो, त्यामुळे कदाचित कोणतं वेगळे पण दिसत नाहीये. नंबर तीन, ओव्हर एक्सपोजरचा बळी. एकीकडे सलमान पडद्यावर सारख्याच भूमिकामध्ये दिसू लागलाय, दुसरीकडे तो इतर स्टारच्या चित्रपटामध्ये त्याच्या स्वतःच्या जुन्या लोकप्रिय पात्रांमध्ये कॅमिओ करताना दिसतो. दोन हजार सतरा पासून सलमान मुख्य नायक म्हणून आठ चित्रपट के-, केलेले आहेत, तर दहा चित्रपटांमध्ये कॅमिओ करताना दिसलेला आहे. त्याचा मेहुणा आयुष शर्माच्या अंतिम चित्रपटात सुद्धा तो सपोर्टिंग रोलमध्ये दिसला होता. पण यात सलमानचा जो करिश्मा आहे तो हिरोपेक्षा कमी नव्हता. त्यानंतर नंबर चार, ते म्हणजे रखडलेल्या नवनवीन प्रोजेक्ट. एकीकडे सलमानच्या कामामध्ये एक सुरीपणा दिसून येतो, तो नेहमी एकाच प्रकारच्या सादरीकरणात आणि व्यक्तिरेखेमध्ये दिसतो, आणि दुसरीकडे ज्या प्रोजेक्टमध्ये तो वेगवेगळ्या पद्धतीने दिसण्याची अपेक्षा होती ते सुरूच झालेले नाहीयेत. तर करण जोहरचा the bull या चित्रपटामध्ये salman khan एका लष्करी अधिकाऱ्याची भूमिका साकारणार होता. तो तीस वर्षांनी संजय लीला भन्साली सोबत काम करणार होता आणि इन्शाअल्लाह या रोमॅन्टिक कथा असलेल्या चित्रपटातही तो दिसणार होता. पण हे सारे चित्रपट अजूनही रखडलेले आहेत. दुसरीकडे साजिद नाडियाडवाला याच्या बऱ्याच काळापासून सलमान सोबत किक टू बद्दल बोलत आहे, पण चित्रपट अजून सुरूही झालेला नाहीये. अशा वेळी salman khan त्याच्या प्रेक्षकांशी जोडून ठेवण्यासाठी नवीन काही मिळत नाहीये आणि जे मिळतंय त्याचा चावून चावून चोथा झालेला आहे. आता नंबर पाच, लॉकडाऊन पूर्वी शाहरुख खानची बॉक्स ऑफिसवर वाईट अवस्था होती. त्याच्या दमदार पुनरागमनाचं कारण म्हणजे त्याचा पूर्णपणे वेगळा अवतार जो पठाण आणि जवानमध्ये सलग दिसला. त्याचप्रमाणे ॲनिमलच्या यशाचं कारण म्हणजे लोकांना त्या, त्याच्या स्टोरीमध्ये इंटरेस्ट निर्माण झाला आणि रणवीरनं चित्रपटात त्याच्या नेहमीच्या पात्रापेक्षा खूप वेगळी भूमिका साकारली. पण सलमान त्याच्या चालण्यात, बोलण्यात आणि अभिनयात त्याच पद्धतीचा उपयोग करतो. sikandar पाहतानाही लोकांचं असंच मत आहे. त्यातही salman khanने नवीन काहीच केलेलं नाहीये. तर हे कारण मित्रांनो मला पटत आहे. salman khanचा जो मी पिक्चर हा जो चित्रपट बघितलाय sikandar, त्याच्यामध्ये जे त्याच्या आधीच्या दबंग असू दे, अजून दुसरे टायगर अभी जिंदा है हा असू दे, बजरंगी भाईजान असू दे, हे जसे त्याचं चालणं, वागणं, त्याची ॲक्टिंग, जे त्याचा लूक, त्याची पर्सनॅलिटी जी त्या सिनेमामध्ये पाहायला मिळत होती तीच ह्या Sikandarमध्ये दिसते आहे. तर हे कारण मला पटणारं आहे. कदाचित हे कारण असू शकतं ज्यामुळे लोकांनी त्याच्या चित्रपटाकडे पाठ फिरवलेली आहे. तर या चित्रपटामध्ये त्याची ॲक्टिंग फॉर नॉर्मल वाटते, डायलॉग इंटरेस्टिंग नाही आहे, तो प्रत्येक संवाद त्याच पद्धतीने सादर करतो. sikandar हा त्या वर्षातील बहुप्रतीक्षित चित्रपट होता. Sikandarची लोकप्रियता पाहून असं वाटत होतं की हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरील सर्व रेकॉर्ड तोडेल, पण थिएटरमध्ये आल्यावर तो प्रेक्षक त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकला नाही. तो चित्रपट प्रेक्षकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकला नाही. सध्याच्या घडीला Sikandarला शंभर कोटीचा टप्पा गाठणेही अशक्य झाले. sikandar रिलीज होण्यापूर्वी छावाचा रेकॉर्ड मोडणार अशी चर्चा रंगल्या होत्या, पण sikandar बॉक्स ऑफिसवर एवढा जोरात आपटलाय की दिवसेंदिवस त्याच्या कमा कमाईमध्ये कमालीची घट होताना दिसते. आणि म्हणूनच निदान आता तरी salman khan त्याची तीच शैली थांबवून काहीतरी नवीन घेऊन येणार. महत्त्वाचं म्हणजे किमान आता तरी कॅमिओपासून दूर राहावं आणि तरच भाईजानची क्रेज कायम दिसेल. तर आपल्या भाईजाननी जर या सगळ्या पाचही गोष्टींवर काही लक्ष घातलं आणि त्यांना ते लक्षात आलं आणि त्यांनी जर पुन्हा काहीतरी नवीन करून दाखवण्याचं आणि प्रेक्षकांना आवडेल तसं दाखवण्याचा प्रयत्न केला तर भाईजानची क्रश, भाईजानची क्रेज पुन्हा निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. तर आता भाई भाईजानचे ग्रह फिरलेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटते? sikandar पिक्चर जर तुम्ही बघितला असेल त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? हे जे पाच गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत, खरंच Sikandarमध्ये तेच बघायला मिळतं का? मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार लेटेस्ट नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.